मावशीनं मस्त आहे तिचा मेकअप केला. इकडे कर, क्रॉस कर, इकडे इकडं.
थांबा.
इकडं क्रॉस करावा.
असं असतं.
मग ते आमचे व्हिडिओ दिसणार नाही ना, काय फायदा आहे?
पा.
हा, लय भारी दिसू राहिलं बा आमचा बच्चा.
कधी दिसतो पिल्लू? आज मेकअप केला मावशीनी, पण पिल्लूला लय गदग झालं, पिल्लूला लय गदग झालं.
पेल्या.
पिल्लूला ते बेल्ट नसतं ना आवडला.
आवडलाय बाबा, तिथले मकड ते असं असल्यावर पहा आता ते कृष्णावाने.
गंध लावला नाही ना.
माझ्याकडेच बघते पिल्लू, इकडे बघ.
गंध लावू आपण, गंध लावायचं राहील.
गंध लावायच्या नंतर बेल्ट.
तिला ओढलं नाही खाली, लगेच आलड ती आपल्याला खाली नाही.
हो पिल्लूड्या.
ये डिशा डिशा.
तुझे डिशू. चॉप खाली वाढ.
का का काय रे बाबू?
काय?
काय करू? कुठं गेलते तुम्ही दिवसभर?
सांगते का?
कुठं गेलते विचारती. पप्पा तुम्ही कुठं गेलते दिवसभर तुला सोडून? हं? हो का का कर बच्चा, काय कलमलं नाही तुला? तुला नाही कलमलं? तुला माझ्यासोबत यायचं होतं गाडीत, बरोबर बरोबर यायचं होतं तुला. हो, बुलबुल यायचं होतं. हं? आजी का यायचं होतं? कसं आजी का? आज दोन्ही आज्या भेटल्या मला. आज दोन्ही आज्या होत्या तिकडं. तुला न्यावं लागत होतं है ना? है ना? हा हो. बोर बोर कलती नुसती गाडी आपली. मस्त पोलूशी वाटत, पण आता काय करू, तुला अजून नाही येत पलता.
दे म्हणते का काय?
तुला पलता आले मग माझ्या शेजारच्या शेटावर बसवीन आणि मी मस्त पिलवीन. बोल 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 बोल. जाऊ का आता? Bye bye. आता रडा आता. आता पप्पा चालले का लगेच रडन बरं का आता. आता बघा. Bye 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 bye. चला.
ओ पिल्लुडी, अगं भयो, अगं भयो, अगं भयो. कुठे गेले ग पप्पा? तिकडे पप्पा गेले तिचे तर बघ की. पप्पा कुठे गेले? कुठे गेले पापा? हं? होय बबुडिया, होय बबुडी, कुठे गेले का?
तुम्हाला थम्सअप आवडत का?
ओ हो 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 हो.
ते तर आता आम्ही चाललोय संगमनेरला. साडून मी चाललोय. छोटी गाडी घेऊन मध्ये जावं लागेल.
इकडे घेतलं असतं ना स्टँडवर मध्ये का?
इथं नाही एवढे खास भेटते स्टँडवर.
स्टँडवर भारी भेटतात.
मध्ये मध्ये डायरेक्ट पॅट याच्यामध्ये कुठं जितेंद्राच्या त्या बोळीला.
अहो, ते लय आमटे देते. मी आणले नव्हते का तिथं मागच्या?
नाही ना, मध्ये जाऊ ना, बघू ना.
स्टँडवर उलट भारी भेटतोय.
कुठं चांगले वाटते आंबे?
स्टँडवर भेटतोय ना, त्या स्टॉलवरती मस्त भेटतो.
कोणत्या?
स्टँड समोर नाही का स्टॉल आहे तो.
दिला आम्ही एक दोन जणाला कापून दाखवला. हे घ्या. तो कच्चा पक्का आहे, तयार घ्या.
बघा, चेक करून बघा, चेक करा ना.
एक नंबर आहे तयार.
कलर बिलर मस्त आहे.
ओरिजिनल रत्नागिरी आहे. पेट्या डायरेक्टच्या पेट्या आहे.
हा.
आज खुला आहे ते. हे काय वास पहा.
यातलाच होता का तो?
हे काय याच्यातलाच आहे, याचा एक साडीला होता म्हणून.
घेतलाच आहे ते.
पण ऐका ना, एवढे पण झालेले नका देऊ.
हा झालेला नाही, हा कडक आहे.
नाही नाही, हा आहे ओके, पण हे ना एवढे झालेले नका देऊ.
मग तुम्हाला याच्यातले कडकच देणार, कडक पाहिजे.
हा, कडक द्या त्यातले.
आमच्याकडे झालेल्या मालाला गिरेक लई आहे. हे घ्या. लई गिरेक आहे आम्हाला झालेलं.
हा, असे द्या.
तुम्ही म्हणाल तसं, मला काय नाही. हे पहा, एकदम कडक दुखायचे पहा, कडक आंबट लागतील परत तुम्ही म्हणू नका.
नाही नाही, लय एवढे कडक नका, थोडं पिवळं सर्व आणव द्या.
परत सांगितलं पण कसं आता आम्ही सांगून देतो. किती करायचे? 2 किलो, 4 किलो, 2 डझन, 4 डझन, किती?
नाही नाही,
2 किलो.
2 किलो द्या.
2 किलो मध्ये काय होणार आहे?
दोघच जण खायला.
हे डाग आहे.
लय लय
बघून घ्या बरं का.
डाग नाही हो, डाग असला तर डायरेक्ट करत होतो आंबा.
तर आलोय आम्ही इथं घ्यायला मस्त असे फ्रुट्स आणि एकदम मस्त दिसत आहे फ्रूट सुद्धा, एक नंबर क्वालिटी. किती बसले हो 2 किलो मध्ये? 4 झाले, 6,
2 4 4 6 3 9.
9 बसले ना बरं का, 9च बसले. तर साहेब कसे काय होते आंबे?
एकदम मस्त होते आंबे.
तर मस्त असे आंबे होते आणि इथं स्टँडच्या समोरच त्यांचा स्टॉल आहे आणि इथनच घेतलेले. नाही नाही, ते त्यांचे चॉईसच घेतले त्यांनी आज. त्यांना म्हणलं बाबा मला काही कळत नाही, तुम्ही तुमचे पहा.
मग आंबेच भारी असते.
मसाला
वासाला गोड म्हणते हो.
आला का काय?
फोडून दाखवा एखादा त्याला.
नाकाला लावून पाहा ना.
तसा तिला खायचाच नाही.
मग कशाला आणायला होती ना?
ती फक्त वासावं आहे.
मला असं वाटतं खराब आंबे.
कोण?
नाही नाही, झालेलं.
नाही नाही, ते झालेले आंबे.
एक वाटलं तर कापून खाऊन पहा.
तिला नाही चालत आंबे.
हे असेच आंबे नाही.
तर फायनली आता आंबे आले. आपण आता त्याला आहे ना पहिलं वॉश करू बनवून पहिलं बरं का हो. याला पहिलं कुठं जाऊन देऊ? फ्रीजमध्ये थंड व्हायला.
आंबे.
नाही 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 नाही, हे राहू द्या आता.
हा हा, म्हणजे रस करून आतमध्ये, हा फ्रीजमध्ये.
रस बनवून लगेच जाऊन द्यायचा. तर आता आहे ना पहिलं आम्ही आंबे वॉश करून घेतो आणि मग रस करतो, मग बाकीचं पुढलं काय ते बघू.
चला.
तर चला करा चालू.
काय म्हणायचं पोरगीला?
स्टार्ट.
तर फायनली आमरस बनवून झालेला आहे आणि पातेल्यामध्ये बसा ना, आता दुसऱ्या पातेल्यात शिफ्ट करायचं काम चालू आहे. बस. तर आता आहे ना काय बनवायचं आहे सुरेखा आज? हो सुरेखा ताई, काय बनवायचं आहे आज?
तुमच्या मनावर.
झालं हो दिलं.
सुरेखा, तिथे ते खालच्या याच्यावरती थोडस जागा कर बघ.
आणि रस आहे ना मी आज माझ्या हाताने बनवलाय मस्त असा एकदम चकचकीत रस झालेला आहे. ग्राइंडरमधून फिरून पण झालाय. आता त्याला थंड व्हायला ठेवायचं आहे.
नाही तुमचा दुसरा फोन.
बरोबर.
तर फायनली आता स्वयंपाकाची सुरुवात झाली आहे. आपलं काय काय बनवून झालंय?
आपलं काय आंबरस झालेला आहे, पीठ मळून झालंय, आता डाळीला फोडणी द्यायची आणि चपात्या बनवायच्या.
हां, तर सगळंच होत आलंय. आता मी डाळीला फोडणी देणार आहे का जाऊ त्याला तडका,
तडका.
तडका.
डाळीला तडका देणार. त्यासाठी इथं आहे ना हे काढून ठेवलंय सगळं. इकडं भात आणि हे, हा हे सूर्यकांत आहे ना अगोदरच काढून ठेवलं होतं.
ते मी काढून ठेवले.
तर आता हे थोडं तडका मारून घेतो कढाईमध्ये आणि पुढल्या इकडं चपात्यानंतर भजी कुरड्या खाऊ.
भजी कुरडे.
चल. तर अशी इकडं बाळाला आता झोका देऊ राहिली ना. आमचा बच्चे आहे ना बघा ते हे लबाड बच्चा आहे आमच्या. बा हा बा लबाड्या करते एकटाच इकडं पाहते. हा अगं हा कशी बघा ती ए ए नाटकं करती, नाटकं करून दाखवती.
अगं बाई, अगं बाई, आता डोळे आपला.
हा झोप येऊ लागली अशी दाखवायचं. हा मम्मीला झोका द्यायला लावायच्या.
जाओ पप्पा म्हणा, जाओ माझा झोका बंद झाला.
हा नको का नको का? हा बरं चाललो. हा बाय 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 चालो.
कुठे गेली फॅन? एक वर वाढ भाऊ अजून थोडा फॅन.
तर आहे ना आता तिकडं स्वयंपाक रेडी हो राहिलाय. इकडं अशी बाळाला झोका देऊ राहिली आणि
कारण की आता आम्हाला जेवायला बसावं लागलं, मग तो झोपल, मग आम्हाला जेवून देत नाही तर मग जेवण नाही देत ती, नाही तर मग एकाला कोणाला तरी घेऊन बसावंच लागतं.
हा ना लहान बाळाचं असं राहत.
आता तिला तशी पण झोपच आली आहे, मग ती आता झोपल आणि मग थोड्या वेळ जेवण झालं का तेव्हा उठन आणि डायरेक्ट मग 2-3.
2 वाजता झोपती डायरेक्ट रात्रीची. आणि इकडं चाललंय आता सूर्यकांताईची. नाही पाऊस नाही आला.
ए आला असेल तर कपडे बघ.
नाही कुठं पाऊस आला?
भरोसाच नाही आला.
तर इकडं चालू आहे सूर्यकांताईच्या चपात्या. काळे पाहुणे हेल्प करू राहिली, साडू हेल्प करू राहिले. साडू तिकडलं बंद करा.
गप्पन.
अरे नाही, तर काळे साहेबांनी सगळं आवरून आता काळे साहेब आहे ना हे करणार आहे, भजे तळणार आहे. आता सूर्यकाने हेल्प केली थोडी. सूर्यका ताईना कुरडई हे तळले पापड.
कोरडाईला लई
आता आहे ना साडू साडू तुम्ही आता आहे ना
<laughs>
केले त्यांनी केले.
भजे तळा. थोडा ताव कमी करणार आहे.
भजी आता काय?
ताव नाही हो, त्या इकडचे आहे ना लालच होते ते.
हा का?
हा.
आणि थोडं हिशोबातच तळा बरं का, माणसं इन मिन आपण दोघंच तिघच आहे खायला.
मला आवडते रसमध्ये टाकून.
हा मग हो दे दोन चार अजून.
तुम्हाला नाही आवडत का?
अरे हा आता काय तुम्ही तळल्यावर आम्ही खायलाच पाहिजे पाहुण्या माणसाने.
हा ना. ना तुम्हाला खरं सांगू का, त्यांना भजेच तळता येत नाही.
छान झालं असते हो. काय बोलती, दे इकडे चल.
तळा चला.
आणि दे चल.
मग तळा चला.
अगं दे चल. दे चल, दे चल.
तळा ना, काल नाटक करून राहिले तिकडे, काय मोबाईल धरला आणि चाललंय.
काय बोल राहिली?
त्यांचे फक्त तोंड बोला त्या.
हा.
फादर आले की नाही देवा?
काय?
देवाला गेले आले नाही.
हा ते का कळलं तुम्हाला? तळलं त्यांनी.
मस्त स्वतःच्या हात भजी चालले.
तर फायनली स्वयंपाक रेडी झालाय आणि इकडं मस्त आता कुरडई भजी, तिकडं आमरस. आमरस चिल्ड झाला बघ बरोबर. हा हा हा, आमरस आहे इकडं, डाळ पलीकडं, भात, याच्यात पोळ्या. तर आता बऱ्याच दिवसानंतर आता आज म्हणजे आपला वर्षातला पहिला आमरस आहे.
पहिलाच आंबरस.
पहिला आमरस आज आम्ही खाणार आणि मस्त म्हणजे बरेच दिवस झाले आंबे आलेले तसे मार्केटमध्ये, पण लई
हम्म.
आंबे येऊन जमाना झाला मार्केटमध्ये.
उन्हात खा पण नाही खाऊशी वाटत ते सीझनला जरा थोडेसे खाऊशी वाटतात.
सीजनला मस्त वाटत.
आता आम्ही बसलोय जेवायला.
या जेवायला मस्त पैकी.
सगळे या जेवायला. ताट होऊ द्या आधी, ताट झालं का मग दाखवतो सगळ्यांना.
हम्म.
तर फायनली आपल्याला सगळं रेडी झालंय. इकडं डाळ भात, इकडं रस, इकडं भरीत आहे, पोळी आहे, भजे, कुरडई, पापड, अशा तऱ्हेनं सगळं ओके.
भरीत वांग्याचं.
साडू टेस्ट करा बरं आता काहीतरी. हां
काय भजी वा.
2 दिवसांनी.
हां, फीडबॅक घेऊ द्या ना आधी.
नाथ खोळा, नाथ खोळा.
हां हां,
आता मी बघतो भरीत. वा, काय हाताला चव आहे सुगरण.
खरंच का? सूर्या काय हसली सुद्धा नाही.
आता मी थोडं डाळीचं बघतो आता तुमच्या हातचं आहे.
हम्म.
वा,
अरे अरे,
असं का?
एक नंबर.
बरं तुम्ही काय केलं ते ते खा ना.
डायरेक्ट असं करते.
हा.
त्यांनी याच्यात फक्त चपात्या भाजल्या.
आता मी थोडीशी ना हटके पद्धतीने दाखवतो तुम्हाला, थोडी कुरडई रसामध्ये.
माझी स्टाईल ना कॉपी करू, चपाती सोबत खाऊन घ्या बरं का.
वा, एक नंबर.
तर मित्रांनो आता आम्ही मस्त जेवायला जेवण करतो. चला या तुम्ही पण.
चमचा आणायला पाहिजे होता मला.